मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुशीला म्हणते की साहेब, आपण प्रॉपर्टीचे आता हिस्से करून टाकूयात, सर्व मुलांमध्ये आपण प्रॉपर्टी आता वाटून टाकूयात. असं म्हटल्याबरोबरच आता बापूसाहेबांचे डोळेच फिरू लागतात. तेव्हा सुशीला म्हणते, आपलं वय झालंय, आपण फक्त नातवंडांना सांभाळायचं आणि अंगाखांद्यावर त्यांना खेळवू द्यायचं. तुम्हाला समजतंय का मी काय म्हणते ते? त्यावेळी बापूसाहेब आता म्हणतात, तुमचं काय चाललंय सुशीला देवी, इथे मला निवडणुकीला उभं राहायचंय आणि तुम्ही काय म्हणताय ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर आहे. आधीच माझी सर्व मुलं माझ्या विरोधात आहे, मी कशी त्यांना प्रॉपर्टी देऊ? आता सुशीला म्हणते, अहो सोडा ना हा मोह, मी तुम्हाला सांगितलं ना आपल्या नातवंडांमध्ये आता आपण रमून जायला पाहिजे. बापूसाहेब आता म्हणतात, मग टाळ चिपळ्या मागवा आणि करू आपण भजन. आता मुद्दामच सुशीला म्हणते, साहेब तुम्ही तुमचा हेकेखोरपणा सोडा बरं, आता मुलांचं कशात भलं आहे ना याचा विचार करा जरा. आता रागातच बापूसाहेब म्हणतात, एक वेळ आम्ही तुम्हाला बाजूला ठेवू शकतो परंतु राजकारणाला नाही, कारण तो माझा जगण्याचा श्वास आहे, भाग आहे. आता तुम्हाला आमचं म्हणणं ऐकावं लागेल आणि आम्ही ठरवू तेच करावं लागेल. असं म्हणून बापूसाहेब आता चांगलीच सुशीलाला तंबी देतात. तेव्हा हे पाहताच घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी सुशीला आता हेकेखोरपणा सोडत नाही, ती म्हणते, आडलंय माझं खेटर, मी का तुमचं ऐकू, मी ऐकणारच नाही. तेव्हा बापूसाहेब म्हणतात, ऐकावं तर लागेलच. त्यावेळी आता धनंजय म्हणतो, हे पहा आईसाहेब बापूसाहेब तुम्ही जरा शांत राहा. त्यावेळी डॉल्बी म्हणतो, आईसाहेब बापूसाहेब अजिबात भांडू नका, आम्ही आहे ना त्यामध्ये अगदी सुखी आहोत. तेव्हा छबी पण म्हणते, हो तुम्ही अजिबात भांडण करू नका प्रॉपर्टीसाठी तरीही. त्यावेळी आता सुशीला म्हणते, आम्ही का भांडू, मुलांना त्यांचा त्यांचा असा हक्क मिळाला पाहिजे ना. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात की या मुलांना काय चाटायचंय का, मी अजिबात वाटणी करू देणार नाही. मग आता सुशीला देखील म्हणते, मीही तुमचं अजिबात ऐकणार नाही. आता घरात खूपच वाद होत आहेत हे पाहून पिंकी म्हणते, बस झालं, हे सगळं माझ्यामुळे होतंय ना. संग्राम भाऊजींनी हा सरकारवाडा माझ्या नावावर केला, बरोबर बिगटॉल जाऊबाईंना त्यांचा घरातील हिस्सा हवा आहे, हे सगळं माझ्यामुळे होतंय ना, मग मला नको आहे हा सरकारवाडा. असं म्हणून पिंकी आता मला सरकारवाडा नकोच असं जाहीर करून टाकते. मला माझं घर फक्त अगदी शांततेत हवं आहे असं म्हणून पिंकी आता युवराज समोर हात जोडते आणि म्हणते, धनी मला माफ करा, हे आयुष्यभर ओझं मी असं सांभाळू शकत नाही, कारण याच्यामुळे खूप वाद होत आहेत. म्हणूनच सासूबाई मी हा निर्णय घेतलाय की सरकारवाडा मी तुमच्या नावावर करणार आहे. आता हे ऐकता सुशीलाला देखील खूप आनंद होतो, पण ती तसं चेहऱ्यावर दाखवत नाही. तर आता पिंकीचा हा निर्णय युवराजला अजिबात आवडत नाही, म्हणून तो रागातच तेथून जातो.
तेव्हा पिंकी ही आता धनंजयला म्हणते, पिये दाजी, माझ्याकडे संग्राम भाऊजींनी जे काही पेपर दिले होते ते मी तुमच्याकडे सुपूर्त करते. सासूबाईंच्या नावावर हा वाडा करण्याची प्रोसिजर सुरू कर. आता बापूसाहेबांना आणि सुशीलाला खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळी छबी म्हणते, पिंकी तुला काही वेडाचे झटके येतात का गं मधी, की चांगुलपणाचे झटके येतात? अगं हे असं झालं, शिकाराच्या हातात बंदूक द्यायची आणि मार मला असं म्हणायचं. अगं पिंकी, एकदा का यांच्या नावावर सरकार वाडा झाला, तुला हे घराबाहेर काढायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाहीत. त्यांची वृत्ती आहे, मागच्या अनुभवावरून तू जरा विचार कर पिंकी. अगं झाला तेवढा टॉर्चर छळ पुरेसा नाहीये का की सगळी सत्ता तू त्यांच्याच हातात द्यायला निघालीस? त्यावेळी पिंकी म्हणते, छबीताई आता या विषयावर अजिबात काही बोलणं नको. मला माझं भलंबुरं कळतं, मला दरवेळी सल्ला देण्याची गरजच आहे का? असं पिंकी जेव्हा बोलते तेव्हा छबीलाच आता मोठा धक्का बसतो. तेव्हा छबी म्हणते, अगं पिंकी. मग आता पिंकी म्हणते, नाही, एक शब्दही नको, मला सरकारवाडा आईसाहेबांच्या नावावर करायचा आहे. सुशीला ही उलटून पडते आणि म्हणते की ए पिंके, तुला काही समजतं का? अजिबात हा सरकारवाडा माझ्या नावावर नको. त्यावेळी पिंकी म्हणते, माझा निर्णय झालाय. आता सत्या हा रागातच चित्राला म्हणतो, हे सगळं तुझ्यामुळे होतंय, तुला का हवाय हिस्सा, असं म्हणून आता तो खूप चिडतो. तेव्हा चित्रा म्हणते, गप्प बसा तुम्ही. मग आता छबी म्हणते, पिंकी तू माझं ऐक, अजूनही तू डोळे उघड. त्यावेळी पिंकी आता रागातच म्हणते, नाही छबीताई, तुम्ही उगीच गैरसमज करून घेऊ नका, पण आता मला कुणाचंच ऐकायचं नाही. तेव्हा छबीला आता आठवतं, तू त्या पिंकीच्या नादी लागू नकोस, तुझ्या संसाराकडे लक्ष दे. आता छबी ही रागातच जरा तेथून जाते. पिंकी म्हणते, छबीताई प्लीज. मग आता छबी ऐकेनेशी होते. तेव्हा पिंकीला जरा वाईट वाटतं. त्यानंतर पिंकी ही जेवणाचं ताट घेऊन जेव्हा रूममध्ये येते तेव्हा युवराज त्या ताटावरून उठून बाजूला जातो. पिंकी म्हणते, धनी ऐका ना माझं प्लीज. तरीही युवराज तोंडातून एक शब्द देखील काढत नाही. पिंकी म्हणते, जेवणाच्या ताटावरून असं उठू नये, अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो आणि तुम्हाला न जेवून चालेल परंतु मला न जेवलेलं चालेल का? आई, सासूबाई आणि छबीताई मला असं उपाशी ठेवतील का? त्या माझ्यासाठी जेवणाचं ताट घेऊनच येतील आणि मला जेवण करावंच लागेल, कारण मी आता दोन जीवांची आहे, असं आता पिंकी म्हणते. दुसरीकडे बापूसाहेब हे जरा चिडलेले असतात. तेव्हा सुशीला त्यांना मनवते की अहो, सरकारवाडा काही कुणाच्या नावावर होणार नाही, मी तशीच तर चाल केली होती, कारण तो वाडा आता पिंकी माझ्या नावावर करणार आहे. तेव्हा बापूसाहेब सुशीलाकडे पाहतच राहत. पिंकी युवराजला समजावण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण युवराज म्हणतो की तुम्हाला माहीत नाही, आईसाहेबांची ही चाल आहे. मग आता पिंकी म्हणते, मी जर माझ्याकडे सरकारवाडा ठेवला तर काय होणार आहे, माणसा माणसांमध्ये वितुष्ट येणार आणि हे वितुष्ट आलेलं मला अजिबात चालणार नाही. दुसरीकडे सुशीला म्हणते, मी चालच अशी खेळले आहे ना की करून पिंकीने माझ्या नावावर तो सरकारवाडा केलाच पाहिजे.
तेव्हा बापूसाहेब हे खूप हसतात आणि म्हणतात, काय चाल खेळली तुम्ही सुशीला देवी, अहो तुम्ही माझ्या तर दोन पावलं पुढे निघालात. अहो अशा काय चाली खेळलात तुम्ही, एखाद्या कारणाला सुद्धा जमणार नाही. त्यावेळी सुशीला म्हणते, आता नका कौतुक करू तुम्ही सर्वांसमोर, उगीच मलाच ओरडलात ना की तुला काही जमत नाही म्हणून. त्यावेळी आता बापूसाहेब म्हणतात, एवढ्या लोकांकडून मला धोका मिळतोय ना की कळतच नाही कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर नाही. तेव्हा सुशीला म्हणते, मला राजकारण कळत नसेल परंतु माणसांची नस कशी ओळखायची हे मला बरोबर कळतं. अहो घाटवाडीच्या मुलीची नस कशी पकडायची ना हे मला चांगलंच माहीत आहे. बापूसाहेब म्हणतात, कमाल केली सुशीला देवी, तुम्ही कमाल केली, असं म्हणून ते सुशीलाच्या बुद्धीवरच इम्प्रेस होतात. इकडे युवराज म्हणतो, प्रेमाचा खोटा वर्षाव करून तुम्हाला त्या प्रेमामध्ये त्या अडकवत तुम्ही त्यांच्या भक्तीमध्ये अगदी आंधळा झाला आहात. अहो बापूसाहेब अपक्ष निवडणूक लढवणार आहेत आणि निवडणुकीसाठी लागतो पैसा आणि त्याच्यासाठी बापूसाहेब हा सरकारवाडा विकायला कमी करणार नाहीत. म्हणताना सरकारवाडा आईसाहेबांच्या ताब्यात गेला पाहिजे, पण सरकारवाड्यात जर राहिला नाही तर माणसांची मनं तुम्ही कसं जोडणार? त्यावेळी पिंकी आता म्हणते, मग आईसाहेबांचं काय, त्या अजिबात सरकारवाडा विकू देणार नाहीत. मग आता युवराज म्हणतो, मी तुम्हाला चॅलेंज देतो, जर तुम्ही माझी साथ दिलीत तर मी हे सिद्ध करून दाखवेन. कारभारीन तुम्हाला माहीत नाहीये, ही माणसं तुम्ही अजून ओळखत नाहीत, पण तुम्ही जर मला साथ दिली तर मी अगदी विश्वासाने सांगतो, आईसाहेब आणि बापूसाहेबांची ही चाल आहे. तुमचा विश्वास आहे का माझ्यावर, असं तो पुन्हा पुन्हा विचारतो. त्यावेळी पिंकी म्हणते, तुमच्यावर नाही मग मी कुणावर विश्वास ठेवणार धनी, मी तुम्हाला आता साथ देणारच. त्यावेळी युवराज म्हणतो, आता मी तुम्हाला काय सांगतोय ना ते लक्ष देऊन ऐका. तेव्हा युवराज आता पिंकीच्या कानात काहीतरी सांगतो. तेव्हा पिंकीला युवराजचा हा प्लॅन पटतो. दुसरीकडे छबी ही रूममध्ये रडत असते, कारण पिंकी तिच्याशी खूप तुटकपणे बोललेली असते. त्याच संधीचा आता फायदा घेऊन धनंजय तेथे येतो. तेव्हा तो तिला म्हणतो, मला माहीत आहे तुला नक्की कसला त्रास होतोय. तेव्हा आता छबी म्हणते, अरे पण मी काही चुकीचं बोलत होते का, पिंकीला वाचवण्याचाच प्रयत्न करत होते ना. त्यावेळी तो म्हणतो, तुला कळत नाही अगं छबी, लोकांच्या पर्सनल आयुष्यामध्ये किती लुडबुड करावी यालाही काही मर्यादा असतात. अगं तुला माहीत नसेल परंतु ते पिंकी आणि युवराजचं पर्सनल आयुष्य आहे, त्यांनाही तेवढा हक्क त्यांचा त्यांच्या बाळावर आहे. त्यामुळे प्लीज तू त्यांच्या पर्सनल आयुष्यामध्ये लुडबुड करू नको ना. आणि तुला एक सांगू का, कुणी जर आपल्याबरोबर तुटकपणे वागलं तर आपल्याला आपलं असं पर्सनल आयुष्य असावं जे तू तोडलेलं आहेस. छबी विचार कर जरा. तेव्हा छबी म्हणते, बरोबर आहे रे तुझं, पण मी काय करू? तेव्हा तो म्हणतो, तिच्या बाळामध्ये जास्त गुंतू नकोस आणि तुला पटत नसेल पण मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. तेव्हा काय सांगायचं आहे असं आता छबी विचारते. आता तो दार बंद करून घेतो आणि म्हणतो, छबे मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे.
जेव्हा पिंकी ही बापूसाहेबांच्या नावावर तो सरकारवाडा करेन त्याचवेळी बापूसाहेब तो विकणार आहेत, कारण त्यांना पैशांची चणचण आहे. बघ आता तुला काय करायचंय ते. तेव्हा छबी म्हणते काय म्हणालास? तेव्हा तो म्हणतो हो, जेव्हा तुझ्याकडे आता ते पेपर येतील तेव्हा तुला समजेल. तेव्हा छबीला आता मोठा धक्काच बसलेला असतो. ती मनातल्या मनात विचार करते, हा एवढी सिक्रेट मला का सांगत असेल, मी एवढी ताणतीये का प्रत्येक प्रकरण? तिच्या मनात जरा धनंजयबद्दल सॉफ्ट कॉर्नर निर्माण होतो. धनंजय आता मनातल्या मनात विचार करतो, बापूसाहेब मी तुम्हाला इलेक्शनला उभं करू देणारच नाही. आणि दुसरीकडे छबीच्या मनात जागा निर्माण करणार, तुमचं पितळ उघडं पाडणार, माझी दोन कामं आता साध्य होणार आहे. धनंजय भलताच खुश होतो. दुसऱ्या दिवशी पिंकी ही किचनमध्ये काम करत असते, तर छबी देखील तिच्या अगोदर तेथे आलेली असते आणि आपली काम करत असते. आता पिंकी तिच्याकडे पाहून हसते आणि म्हणते, छबीताई thank you हा, तुम्ही मला काम करू देताय. त्याचवेळी आता सुशीला जिन्यावरून खाली येत असते. मग आता त्या दोघींकडे ती सतत पाहत असते. त्यावेळी इकडे छबी म्हणते, मी कोण न काम करू देणारी ग, तू तर सरकारवाड्याची मालकीण आहेस ना, तुला हवं तसं तू वागू शकते आणि काही पण करू शकते. आता पिंकीलाच या बोलण्याचा मोठा धक्का बसतो. ती म्हणते, छबीताई तुम्ही असं का बोलताय? मग आता छबी म्हणते, कसं आहे ना पिंकी, मी मिसकॅरेज झालेली बाई आहे, माझी सावलीसुद्धा तुझ्यावर पडायला नको. आता असं बोलल्यानंतर पिंकीला तर मोठा धक्काच बसतो. तिच्या डोळ्यात पाणी येतं. ती म्हणते, माझं काही चुकलं का? छबी म्हणते, तुझं नाही ग, माझंच चुकलंय सगळं काही. इकडे आता बापूसाहेब हे हॉलमध्ये आलेले असतात तेव्हा सुशीला तेथे जाते. त्या दोघांचं सरकारवाड्याबद्दलच बोलणं सुरू असतं. त्याचवेळी आता सुशीला म्हणते, मला काही नकोय, मी तुम्हाला सांगितलं ना, मला फक्त हवंय ते माझी नातवंड, सुना, लेका खुश राहिलेली, बाकी काही नको. आता आपण रिटायर्ड होण्याची वेळ आली आहे. बापूसाहेब मात्र गालातल्या गालात सुशीलाकडे पाहून हसत असतात. तर आता पिंकीला लगेच सुशीला म्हणते, पोरी मी तुला सांगितलं ना अजिबात कामं करायची नाही. छबे तुला सांगितलं ना या पिंकीला काही कामं करू देऊ नकोस म्हणून. त्यावेळी छबी म्हणते, मला काय सांगतेस तू, तिला सांग. काही वेळातच आता धनंजय तेथे येतो आणि सरकारवाड्याचे ट्रान्सपरंट पेपर मी घेऊन आलो आहे असं म्हणतो. त्याचवेळी आता बापूसाहेब खुश होतात आणि म्हणतात, घरातील सर्वांनी इकडे या अगोदर. आता पिंकी देखील पुढे जाते. तेव्हा आता सरकार वाड्यामधला आम्हाला काहीही नको असं डॉल्बी म्हणतो, सत्या देखील तेच म्हणतो आणि छबी देखील. तेव्हा चित्रा पुढे येते आणि म्हणते, पण मला हवंय, मला माझा हिस्सा हवाय, कारण या पिंकीचा काही भरोसा नाही, आता हिला मूलसुद्धा होणार आहे, ती तिच्या मुलाच्या नावावर सरकार वाडा करेल, मग आमच्या मुलांसाठी काय? त्यावेळी सत्या आता खूपच चिडतो आणि म्हणतो, चित्रा अगं जी मुलगी हसत खेळत घराचे तुकडे न व्हावे म्हणून सरकारवाडा आईसाहेबांच्या नावावर करतीये आणि त्याच मुलीवर तू संशय घेते की ती सरकारवाड्यामध्ये कुणाला राहू देणार नाही म्हणून. अगं शिक पिंकीकडून काहीतरी, त्याग काय असतो ते जरा बघ. मग आता ती म्हणते, मला कुणाकडूनही त्याग वगैरे शिकायचा नाही. त्यावेळी धनंजय म्हणतो, ताईसाहेब आता तुमचा काय निर्णय आहे तो सर्वांना सांगा.
पिंकी म्हणते, माझा निर्णय मी सर्वांना सांगितलाय, मला सरकारवाडा आईसाहेबांच्या नावावर करायचा आहे. तेव्हा सुशीला आता खूपच खुश होते आणि बापूसाहेबांकडे पाहू लागते. तेव्हा बापूसाहेब देखील खूपच खुश होतात. काही वेळानंतर आता पिंकी म्हणते, द्या ते पेपर, मी त्यावर साईन करते. आता छबीला खरंच खूप टेन्शन आलेलं असतं, पण ती त्यावेळी काही बोलत नाही. मग आता पिंकी त्यावर साईन करणार असते, तेवढ्यातच युवराज तेथे येतो आणि थांबा कारभारीन असं म्हणतो. तो म्हणतो, जर आईसाहेब एवढ्या म्हणतायत की सरकारवाडा नावावर नको, मग तुम्ही काय एवढ्या फोर्स करतायत? तर आता सुशीला खूप पूर्णपणे घाबरून जाते, धनंजय देखील आणि बापूसाहेब देखील. तेव्हा आता त्यांना वाटतं की आता युवराजच्या सांगण्यानुसार पिंकी ही साईन करणारच नाही, म्हणून ते एकमेकांकडे पाहू लागतात. त्याचवेळी आता पिंकी थांबते, ती सही करत नाही. ती म्हणते, पण अहो मी ठरवलंय. युवराज म्हणतो, अहो पण आता त्यांना या वयामध्ये सरकारवाड्याची जबाबदारी घेता येणार आहे का? नाही ना, मग कशाला उगीच त्यांच्या नावावर करता येतो सरकारवाडा? पिंकी म्हणते, तेही बरोबर आहे. मग आता बापूसाहेब म्हणतात, अहो युवराज, तुम्हाला काही कळतं की नाही? तुमची बायको ही दोन जीवांची आहे आणि त्यातल्या त्यात सरपंचीनबाईंना खूप कामं देखील असतात. अजून एक गोष्ट ती म्हणजे त्यांना आता जास्त भार टाकून जमणार नाही आहे. मग आता पिंकी बापूसाहेबांकडे पाहतच राहते, तर सुशीला पिंकीकडे पाहत असते की नक्की आता पिंकी काय निर्णय घेते. त्यावेळी आता पिंकीला समजतं यांना फक्त सरकारवाडा हवा आहे, बाकी काही नको. त्यावेळी आता पिंकी म्हणते की काय करायचं ते आता मला ठरवू द्यात जरा. तेव्हा सर्वजण आता पिंकीकडे पाहत राहतात, कारण ती निर्णय घेणार असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी म्हणते, आपण हा सरकारवाडा विकू आणि युवराजसाठी एक रेस्टॉरंट ओपन करू. आता सुशीलाला खूपच राग येतो. तेव्हा ती म्हणते, काहीही झालं तरी हे घाटवाडीचं रक्त आहे ना. युवराज आता ते सरकारवाड्याचे पेपर घेतो आणि टराटर फाडून टाकतो. तेव्हा सुशीलाला खूपच राग येतो. युवराज म्हणतो, पाहिलं ना, मी तुम्हाला काय सांगत होतो, यांचा हाच प्लॅन आहे की फक्त सरकारवाडा तुमच्याकडून घ्यायचा आणि तो विकून टाकायचा. बापूसाहेब तर डोक्यालाच हात लावतात, कारण त्यांचा सर्व प्लॅन हा फेल झालेला असतो. तर सुशीला खूपच चिडते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.